PM Kisan Samman Nidhi योजनेचा देशातील करोडो शेतकरी फायदा घेत आहेत. तब्बल 5 वर्ष या योजनेला पूर्ण झाले असून 16 हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. काही शेतकऱ्यांना मात्र 16वा हप्ता देखील जमा झालेला नाही, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना 16व्या हप्त्यापासून वंचित ठेवण्यात आलं आहे. त्याची काय कारणे आहेत असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. तर दुसरीकडे ज्यांना 16वा हप्ता जमा झाला त्या शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे की या योजनेचा 17वा हप्ता कधी मिळणार. त्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर 17वा हप्ता बंद होणार अशी देखील चर्चा आहे. हे सर्व प्रश्न तुमच्याही मनात असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या AgriCola चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आम्ही रोज बाजारभावांचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. तुमचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण अजूनही बरेच असे शेतकरी आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. तर तुम्ही देखील नसेल केलं तर आत्ताच करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूयात या योजनेविषयी. पीएम किसान सन्मान निधी ही योजना सरकारने 2019 मध्ये त्यावेळच्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू केली होती. त्या योजनेला यावर्षी 5 वर्ष पूर्ण झालेत. देशातील कोट्यवधी शेतकरी या योजनेचा फायदा घेत आहे. शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय अशी ही योजना आहे आणि या योजनेत अल्पभूधारक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची प्रमुख डीबीटी असलेल्या या योजनेत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये असे प्रत्येकी 3 टप्प्यात मिळत असून 3 हप्त्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. या योजनेचे आतापर्यंत 16 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत. एकीकडे आता लोकसभा निवडणुका देखील अंतिम टप्प्यात आल्या आहेत. लवकरच 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होतील. 4 जूनला निकाल लागल्यानंतर देशात नवीन सरकार जून महिन्यात येईल आणि नवीन सरकार आल्यानंतर वेगवेगळे निर्णय देखील घेण्यात येतील. त्यावेळी पुढील 5 वर्षासाठी काय करावे लागणार याचा आराखडा तयार करून निर्णय हे घेण्यात येतील. वेगवेगळे निर्णय होऊ शकता म्हणल्यावर आता सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे की पीएम योजना नवे सरकार आल्यावर बंद होईल का किंवा यात काही बदल होतील का अशी चर्चा सर्वत्र आली. आता अचानक अशी चर्चा का उठली त्या बाबतीतही सांगते. या योजनेला 5 वर्ष पूर्ण झाल्याने केंद्रीय नीती आयोग काही गोष्टी तपासत आहे, जसे की या योजनेचे उद्दिष्ट साध्य आहे का, या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा झाला आहे का, झाला तर किती, या योजनेत लाभ देताना काही घोटाळा झाला आहे का, योजनेचा लाभ तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला का नाही हे सुद्धा आयोग तपासणार आहे. त्या आधारे काही सूचना आणि सल्ला देण्यात येणार आहे. आता ही योजना बंद होणार का ते मात्र मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण त्याआधी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात किती हप्ते जमा झालेत ते पाहूयात. देशातील करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत 16 हप्ते जमा झाले. शेतकऱ्यांना आता 17व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली, तर तो हप्ता कधी जमा होणार तेही सांगते. हा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जून महिन्यात जमा होऊ शकतो. कोट्यावधी शेतकरी पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत असले तरी काही शेतकरी असे आहेत ज्यांना योजनेचा हप्ता परत करावा लागणार आहे. या योजनेचा फायदा बरेच शेतकरी घेत असले तरी एकाच कुटुंबातील अनेक व्यक्ती देखील या योजनेचा फायदा घेत आहेत आणि त्यासोबत काही बोगस लाभार्थी देखील या योजनेचा फायदा घेत आहेत. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेचा 17व्या हप्त्यापासून वंचित राहावे लागू शकते आणि ज्यांनी ई-केवायसी केली नसेल त्यांच्या देखील खात्यात हा हप्ता जमा होणार नाही.
या सर्व गोष्टीमुळे केंद्रीय नीती आयोग योजनेची तपासणी करत आहे. किती जणांना खरंच योजनेचा लाभ मिळाला आणि किती बोगस लाभार्थी योजनेत दाखल झाले याचे ऑडिट सुरू झाले आहे. प्रत्येक राज्यात या योजनेचा गैरफायदा घेण्यात येऊ नये यासाठी तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. लाभार्थी शेतकऱ्यांचा योजनेचा फायदा व्हावा हाच मूळ खरा उद्देश आहे. या योजनेचा गैरफायदा घेणारे बोगस शेतकरी आता अडचणीत येण्याची देखील शक्यता आहे, कारण आता त्यांच्याकडून 2000ची वसुली करण्यात येणार आहे. या सर्व गोष्टींमुळे शेतकऱ्यांमध्ये आता नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय, कारण सरकार हे एका हाताने देत आहे तर दुसऱ्या हाताने काढून घेत आहे असं शेतकरी म्हणतात. आधीच शेतमालाला योग्य भाव हा सध्या मिळत नाहीये. शेतकऱ्यांना सध्या कृषी अवजारे, खतांसह इतर अनेक वस्तू खरेदीसाठी GST द्यावा लागत आहे. त्यावरून शेतकरी सरकारवर नाराज आहेत आणि त्यासोबतच आता हे नवीन हमी भावापेक्षाही शेतमालाला कमी दर मिळाल्याने शेतकरी नाराज झाले आहे. अजून काही महत्त्वाच्या पिकांना हमी भाव मिळावा असंही शेतकरी मागणी करतायत. शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप हा आता दिसून येत आहे. आता तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे की ही योजना बंद होणार का सांगते. सध्या तरी नीती आयोग ही योजना तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का नाही हे तपासत आहे. या योजनेत काही घोटाळा तर नाही ना? गरजू शेतकऱ्यांपर्यंत या योजना पोहोचत आहेत का? सध्या तरी हे नीती आयोग तपासत आहे. अजून तरी ही योजना बंद होणार की नाही असे काहीही स्पष्ट झालेले नाही, पण या योजनेत काहीसा बदल होणार हे मात्र नक्कीच आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.